राम राम, जय खानदेश. तर मी आदित्य पाटील बोल रहा हूँ अमेरिका या देशवरून आणि सध्याले मी न्यूयॉर्क या शहरमा उभा आहे. आणि सर्वप्रथम तुमले दसराना आणि दिवाळीना ऍडव्हान्स मा मंगलमय शुभेच्छा. तर आपण दर दिवाळीले आणि दसराले नवीन नवीन वस्तूसनी खरेदी करतात, म्हणून हा व्हिडिओ तुमना करताय जसले या दिवाळी आणि दसराले ट्रॅक्टर लेणं आहे तेसनासाठी एक ते दीड लाखनी बचत आहे. तुमले माहिती आहे का, भारतनी प्रसिद्ध कंपनी एसीई, जिनं पूर्ण नाव ऍक्शन कॉन्ट्रॅक्शन इक्विपमेंट आहे. एसीई ही कंपनी जवळजवळ वीस देशसमा बिझनेस करस. तर ही company crane, J C B, harvester, road roller म्हणजे अशा हेवी गोष्टी बनावस. आणि त्यासोबत ही कंपनी आता ट्रॅक्टर बी बनावं लागेल आणि ट्रॅक्टरले तेच क्रेन इंजिन बसाडेले, म्हणजे ट्रँक हायड्रॉलिक सोबत ताकदले बी एक नंबर. एसीई कंपनीना दमदार आणि शानदार ट्रॅक्टर आपला धुळे जिल्हामा शिरपूर तालुकामा उपलब्ध आहे. सगळासमा स्वस्त, मजबूत आणि ॲव्हरेजले बी एकदम कडक. तुमले माहिती आहे का, या ट्रॅक्टरले आपली इंडियन आर्मी बी वापरस, म्हणून आपला खानदेशी फौजी पांडुरंग पाटील आते रिटायर होईना, तर त्यामुळे तेचनी आपला खानदेशी शेतकरीना फायदा व्हायला पाहिजे. तेनासाठी तेचनी या ट्रॅक्टरनी किंमत दसरा दिवाळीमा एकदम ऑफर मा ठेले. आणि जर तुम्ही तेसले सांगा की मी आदित्य पाटील ना व्हिडिओ देखील येले, तर त्या तुमले एक पंचवीस हजार ना वन प्लस ना फोन बिलकुल फ्री देतील आणि महाराष्ट्र शासनना बऱ्याच स्कीमास मा तुमले मदत करतील. आपला खानदेशी शेतकरीसना कसा फायदा होईल यस ना तेसनी पुरा विचार करेले, म्हणून तुम्ही जास्त विचार करू नका. आपला शिरपूरना फौजी ट्रॅक्टरले आत्तेच जैसन भेट द्या आणि ह्या नंबरवर कॉल करीसन तुम्हाला ट्रॅक्टरनी बुकिंग करा. आणि बाकीना ऍड्रेस वगैरे मी सगळं कॅप्शन मा टाकी दिले. तर पुढला व्हिडिओ मा आपण लवकरच भेटू. जय खानदेश.